महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेलं म्हणून गाव कासेगाव आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं पंचवीस हजार लोकसंख्येचंही कासेगाव आहे आणि या कासेगावची दुरावस्था जर आपण बघितली तर रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हेच आम्हाला नेमकं सांगता येईना. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे मागणी केली. मी कालच अधिकाऱ्यांना फोन केला होता आणि काल निवेदन पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो होतो. साहेबांनी मला रिक्वेस्ट केली की आपण अधिकाऱ्यांना सांगून बघू काम होतंय का. त्या साहेबांना फोन केला, काय नाव तुमचं? मेटकरी साहेबांना फोन केला. मेटकरी साहेबांनी सांगितलं आजच खड्डे बुजवायला चालू केले. आता हे मेटकरी साहेबांनी काल खड्डे बुजवलेले हे खड्डे आहेत. त्यांनी सांगितलं मी खड्डे कालच दगड टाकून बुजवलेत म्हणून. ही बुजवलेली खड्ड्यांची अशी अवस्था आहे तर न बुजवलेल्या खड्ड्यांची कशी अवस्था असेल? कारण यामध्ये युपी असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, इथला हा बायपास म्हणून रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी अवस्था आहे. आमदार साहेबांनी तर याला मागच्या सहा महिन्याखालीच पैसे टाकलेले आहेत, पण कॉन्ट्रॅक्टराकडे पैसे नसल्यामुळे हे काम रखडलं गेलेलं आहे. आमचं असं मत आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराला एकतर काम करायला सांगा, नसेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बॅक बॅक लिस्टमध्ये टाका, त्याशिवाय हे काम चालू होणार नाही. हे आज आपण परिस्थिती बघितली तर आज हे झाडं लावण्याचा आम्ही एक नमुना दाखवलाय, परंतु येत्या आठ दिवसामध्ये जर ह्या रस्त्याचं काम नाही चालू झालं तर निश्चितच ह्या रस्त्याला आम्ही गावकरी मिळून मोठं वृक्षारोपण ह्या रस्त्यावर करणार आहे. आणि कलेक्टर साहेबांनाही माझी विनंती आहे <clears throat> की हा रस्ता तसा पालखी मार्ग म्हणून केलेला होता, परंतु हे एक नॅशनल हायवे म्हणून ह्याचा वापर केला जातो. आमची विनंती आहे की ह्या काशीगावातून मधून जाणारा रस्ता आहे हा, मधून छोटंसं या रस्त्यातनं एवढी मोठी वाहनं जात आहेत आणि इथंच हायस्कूल आहे, त्या हायस्कूलला जवळजवळ बाराशे ते पंधराशे मुलं रोज या रस्त्याने जाता येत आहेत. यापूर्वी या रस्त्याला ऍक्सिडेंट झालेले आहेत. जर मुलींचं बरं वाईट झालं, ऍक्सिडेंट झाला, ट्रक पलटी जर झाली तर याला कोण जबाबदार आहे? त्याला कलेक्टर जबाबदार आहेत का? आणि कलेक्टर जबाबदार नसतील तर हा रस्ता गोपी मुंडे साहेब कलेक्टर असताना बंद केला होता, तसं ह्या कलेक्टर साहेबांनी हा रस्ता बंद करावा आणि हा सांगोला मंगळवेढा मार्गी हा रस्ता मार्गी लावावा अशी आमची गावकऱ्यांची विनंती आहे.
भूमिका काय जर समजा तुम्ही जर नाही जर.
हा रस्ता जर नाही झाला तर पुढच्या आठवड्यात मोठं ह्या रस्त्याला वृक्षारोपण करून मोठं आंदोलन केलं जाणार आहे, रस्ता रोको केला जाणार आहे, एवढं आमची प्रशासनाला विनंती आहे.